नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. आज आपण सोनीचे तात्यांच्या बागेत आहे. तात्या बोलतीलच, आपणाशी संवाद साधतील, पण एकूणच आयडियल प्रॅक्टिस कसं असावं. बाग दहा ऑक्टोबरची छाटणी आहे आणि पोंग्यात पावसात सापडली, फ्लॉवरिंगमध्ये पूर्ण पावसात सापडली, तरी आज आपण ही जे प्लॉट बघतोय तो असा खतरनाक मनी, लांबी, जाडी. बागेचा दिवस किती होता त्या?
साठ.
साठावा दिवस आज बागेचा आहे. मी तात्यांना विनंती करेन की काय एकूण प्रॅक्टिस केलं आणि कसं केलं आणि कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती कशी केली ते तात्या ह्यांना सांगा, शेतकऱ्यांना सांगा, जे आहे ते सांगायचं.
नमस्कार. हो नमस्कार, मी जयसिंग चव्हाण, तात्या सोनी. अं, माझे सुपरचे प्लॉट आहेत. अं, एकूण इथं दोन प्लॉट आहेत. एक- एकूण चार प्लॉट, खाली तिकडं दुसऱ्या बागेमध्ये दोन प्लॉट आणि इथं दोन प्लॉट. तर मी हे दहा ऑक्टोबरची छटणी आहे माझी आणि एक आहे तो एकोणीस ऑक्टोबरचा आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये मी उन्हाळ्यात पण आणि फळ चटणीला पण ट्रेनिंग, मी जरी किती हुशार असलो तर तो हुशारपणा माझ्या डोक्यातनं काढून ट्रेनिंग हे मी दोन दिवस अगदी शांत बुद्धीनं ट्रेनिंग केलं. ट्रेनिंगच्या पद्धतीनं मी या छाटणीचं नियोजन या प्लॉटचं केलेलं आहे. सांगायचं शेतकरी बंधूंना की कुंभार सरांच्या ट्रेनिंगमधनं एकच मला अभ्यास आला की पानदेठ सगळ्यात महत्वाचं पानदेठ आहे. हे शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा मी सांगतो की पानदेठवर जोर ठेवा, त्याच्यामुळं खताचं नियोजन, मॅनेजमेंट सगळं पूर्ण आपल्याला घेता येते. दुसरी गोष्ट, हे जो आत्ता प्लॉट आहे हा दहा ऑक्टोबरचा आहे, आज साठ दिवस झालं. तर मी छाटणी सरांनी सांगितल्याप्रमाणे बहात्तर तासानं पेस्ट झाली. त्यानंतर मॅजिक स्प्रे जवळजवळ तीस दिवसापर्यंत मॅजिक स्प्रे माझे अकरा स्प्रे झालेत.
बर,
सर्वात महत्वाचं, मी यावेळी प्रोफायलर कर्जेट बर नाही जे
औषधाची नावं घेऊ नका कुठल्याच कंपनीची. भारीतल्या औषधाचे स्प्रे आपण मारले नाहीत इतकंच म्हणूया.
नाही नाही मला सांगायचं काय, जे भारीतली औषध होती ती बॅक्टेरिया येतोय, बॅक्टेरिया येऊ नये म्हणून जे औषध मारत होतो तो मॅजिक स्प्रेवर मी कव्हर केलाय, हे मला सांगायचं आहे.
बरोबर.
ते सुद्धा त्याची गरज आहे, लागेल, पण तो मी ह्यावेळी न वापरल्याचा फायदा सांगतो की मॅजिक स्प्रेवर आतापर्यंत मी हे बाग कंट्रोल केली आहे. दुसरी गोष्ट, मोजक्या काड्या बारा तेरा तेराव्या दिवशी वांज पुसल्या, मोजूनच ह्यात सव्वीस ते सत्तावीस घड ठेवलेत. त्याचा परिणाम काय होतोय, मोजके घड असल्यामुळे जे काय आम्ही करल ते ह्या घडाला मिळालेलं आहे. सर्वात महत्वाचं, पानदेठ केल्यामुळं काय काय खतं मला दीड दीड किलो आली, काय काय अडीच अडीच किलो आली. पेंड तर मला आम्ही याच्यापूर्वी साठ किलो टाकायचं, मला साडेपाच किलो फक्त पेंड आली. त्या बायका तरी पण मी त्या बायका साडेपाच किलो टाकायला फिरवल्यात. हा पानदेठ मधला खरा फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट, सव्वीसाव्या दिवशी मी डिपिंग घेतलं, बाराव्या दिवशी वाय पॉवरचा झालाय. सर्वात महत्वाचं हा एकोणीस दहा ऑक्टोबरचा आहे. ह्याच्या पोंगा स्टेजला सुद्धा पावसातच होता, त्यावेळी थोडंसं Y power six B A याच्यावरती तो वाचवलाय. त्यानंतर मला सव्वीस एकविसाव्या दिवशी मी जी एचा स्प्रे घेतला, सव्वीसला मी कळी डीप घेतलं, त्यात वाय पॉवर घातलं. त्यानंतर मी एकतीसाव्या दिवशी सरांनी सांगितलं, सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांना मला एक सांगायचं आहे की तुम्हाला फ्लॉवरिंग जर शंभर टक्के पूर्ण जर घडाला आणायचं असेल, एकतीसाव्या अंडागडीत सर ज्यावेळी बोलले त्यावेळी तेवढंच मी डोक्यात घेतलं. सरांनी त्यावेळी ट्रेनिंगमध्ये काय सांगितलं तर अंडागळ किंवा कुठंतरी एक दोन टक्के फ्लॉवरिंग चालू झाली की स्प्रे मारा. तर तो मी बरोबर एकतीसाव्या प्रत्येक प्लॉटला मी एकतीसाव्या दिवशी जी ए दहा पीपीएम आणि झिंक याचा स्प्रे मारला. त्यानंतर लगेच चालू झालं, फ्लॉवरिंग ओढून आलं आणि एकोणचाळीस चाळीसाव्या दिवशी हे फ्लॉवरिंगचं पूर्ण सेटिंगचा स्प्रे मी मारलाय. विशेष म्हणजे तर मी आतापर्यंत सरांचं वाय पॉवर तर वापरलं. आता काय वाय पॉवर हे मी गेल्या वर्षापासून रिझल्ट आल्यामुळे मी त्याच्याकडे वळालोय. दुसरी गोष्ट, फ्लॉवरिंगमध्ये क्लासिक वाय पॉवर आणि सुपरशक्ती कंबाईन याच्या व्यतिरिक्त मी कोणतंही घातलं नाही. त्यातल्या त्यात काळजी काय घेतली, ॲक्वाचं पाणी आणलं, पेज बघितला, सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
आम्ही ह्याच्या अगोदर सगळी औषधं घालाय, पेज बघायचं आणि मग औषध घालत होतो. यावेळी जरा बदल करून सरांच्या म्हणण्याप्रमाणे औषध घातली आणि पेज बघितला तर कंप्लीट सहा पेज पूर्ण आला. त्यानंतर मी मारले, मधले टचअप मी पूर्ण बंद केलेत. आमच्या साध्या ट्रॅक्टरनं दहा पीपीएम मारलाय. त्यानंतर रिव्हर्समध्ये सुद्धा क्लासिक वाय पॉवर आणि सुपर शक्ती याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही वापरलेलं नाही. आज खरोखर सांगायचं म्हणजे मला खर्च खरोखर वर्षापेक्षा थोडा कमी मॅजिक स्प्रेमुळं आणि नियोजन खत एक माझ्या अंदाजाने माझ्या ह्या कर्तबगारीला म्हटलं तर एक जादा नाही, बाकीच्यांची जरा जिकीर करतात त्यांचं पन्नास टक्के होते, माझे एक तीस पस्तीस टक्के पैसे कमी आलं.
किती टक्के पैसे कमी झाले? छान.
कारण मी ज्या त्यावेळी मजुराकडनं मजूर माझे वाढतात, कारण काम व्यवस्थित करायचं असेल तर मजूर बंद करत नाही मी. मागे एक दोन माणसं असतात त्यांना परफेक्ट फुटलेलं पुसायचं, काड्या लावायच्या सगळं करतोय. सगळ्यात महत्वाचे फ्लॉवरिंगमध्ये खरोखर एकोणीसचा एक प्लॉट आहे आणि हा दहा ऑक्टोबरचा आहे. फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट गेला असं मी समजूनच होतो, पण मी सरांना त्यावेळी मला झोप लागली नाही, सरांना मी बरोबर पावणे अकराला रात्री फोन लावला, असं असं झालंय.
तर मी सर काय करू, तर एकदा तो स्प्रे घेतलाय पॅनोपॅक्सचा, तो आता दुसऱ्यांदा घेऊ का, त्याचा परिणाम काय, अर्जंट घ्या म्हणले. तर मी पहाटेचं साडेचार पाच वाजता येऊन तो आलेट अँट्राकॉल आणि पॅनोपॅक्स हा मारला. खरोखर मला रिझल्ट त्याचा आला. सरांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर त्याचा रिझल्ट आहे. ट्रायकोसुडो ट्रायकोसुडोचे जवळजवळ सतरा अठरा हात झाले आतापर्यंत. वांज काढायच्या ह्याच्या वांजच्या स्टेजला म्हणजे पोंगा अवस्थेला सकाळपारी दव होतं, पाच दिवस पाच दिवस दव होतं.
पॅकिंग
तर मी सरांची माझी चर्चा झाल्याप्रमाणे ट्रायकोसुडो एम पंचेचाळीस, ट्रायकोसुडो अँट्राकॉल, ट्रायकोसुडो झेड अठ्ठ्याहत्तर आणि मॅजिक स्प्रे असं अकरा बारा तेरा चौदा सलग पाटेचं येऊन पूर्ण केले, म्हणून हा प्लॉट माझा वाचलाय. असं प्रत्येक प्लॉटला मी ज्या ज्यावेळी माझ्यावर संकट आली त्यावेळी मी हे शेड्यूल प्रमाणे गेलो, त्यामुळे माझा प्लॉट वाचला. अतिशय सांगायचं शेतकऱ्यांना,
प्लॉटची जाडी किंवा मण्याची जाडी आणि मण्याची लांबी आणि मण्याचा बंचचा आपण हे सुद्धा बघा, बंच असा गोळा केला तर एकही मणी निष्ठत नाही यातून. म्हणजे लवचिकता सुद्धा किती आहे बघा. सांगायचा मुद्दा एवढाच होता की आपण जे अनावश्यक पैसा जे खर्च करतोय बागायतदार बंधूंनो, की गळीसाठी वेगळी औषधं, कुजीसाठी वेगळी औषधं, डावणीसाठी वेगळी औषधं, त्यात पुन्हा ट्रायकोसोडोला आपण महत्व न देणं, म्हणजे जे आपला हक्काच आहे ते सोडतो आणि पळत्याच्या मागे लागतो. तण नियोजनाच्या बाबतीत सुद्धा तात्याने बावीस दिवसापर्यंत तण नियोजन केलं आणि तिथून पुढे साठ दिवसापर्यंत तण नियोजन करायचं नाही. म्हणजे थ्रिप्सचे अटॅक सुद्धा कसे थांबतात बघा. एकूणच काय आहे की कमीत कमी खर्चात कशी दर्जेदार पद्धतीची आपण शेती करू शकतो ह्याचा एक आदर्श नमुना म्हणशीला तर आपल्या जयसिंग तात्या चव्हाण सोनी यांची बाग आहे. आणि दर म्हणशीला माल विकताना तात्याने दर सांगायचा आणि व्यापाऱ्याने तो द्यायचा आणि निघून जायचा, अशा पद्धतीचा प्लॉट असतो. लवकरच आपण या प्लॉटमध्ये एक चांगली मिटिंग घेतोय की गेल्या वर्षी आपण सुद्धा यांच्या प्लॉटमध्ये मिटिंग घेतली, यंदाही आपण घेतोय. आणि उत्पादनातलं सातत्य कसं असतं ते आपण दाखवू देतोय. महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी जिल्ह्यातून आपण जे प्रॅक्टिस करतो ते प्रॅक्टिस शेतकरी करायला लागले आणि अगदी जिथं दोन दोन अडीच अडीच लाख रुपये खर्च होता तिथं पन्नास ते साठ हजारापर्यंत तो खर्च आला. इतक्या कमी खर्चात आपण द्राक्ष शेती करायला लागलो. बघा तर बंधूंनो, खूप खूप चांगला आणि चांगला रिस्पॉन्स आपण महाराष्ट्रातून सुद्धा देत आहे. मी तात्यांना एक विनंती करेन की आपण यातून शेतकऱ्यांना काय संवाद सल्ला देऊ शकाल किंवा एक एक संदेश काय देऊ शकाल?
सर्व शेतकरी बंधूंना म्हणजे मला एक सांगायचं आहे, मी एक शेतकरी म्हणून तुमच्या मदतीसाठी किंवा या चालू परिस्थितीला या कोरोनापासून शेतकऱ्यावर सुनामी संकट आहे. या संकटामध्ये द्राक्षे परवड झालेत, लोक बागा काढालेत, पण खरोखर नियोजन व्यवस्थित जर केलं तर बागा काढायची सुद्धा काही गरज नाही. फक्त नियोजन हे परफेक्ट पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं पानदेठ, पानदेठ हे सगळ्यात ह्या बागेला महत्त्वाचं आहे. आज हा साठ दिवस झाला आहे, तर तीन छाटणीच्या अगोदर, छाटणीनंतर वीस दिवसांना आता तिसऱ्यांदा पानदेठ केले. पानदेठवरनं जे जे खतं जेवढी आलेत तेवढीच सोडतोय, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही चिमट घातलेली नाही ह्याला. तर सगळ्यात तो फायदा मला जास्त झालाय. दुसरी गोष्ट, काम हे कामच असते. काम शेतकऱ्यांनी काम बागेच्या बाबतीत कामात आळस करायचा नाही. निदान दोन मजूर असले तर बारीक काय काम नसलं तर बागेत फिरून पुसलं तरी ते ऐकत नाही, याची ताकद सगळ्याला मिळत्या. सर्व शेतकरी बंधूंनी काय, हा माझा सर्व जो आता हे प्लॉट दिसतोय याला एकमेव कारण आहे, मी उन्हाळा आणि ऑक्टोबर छाटणीचं दोन्ही ट्रेनिंग मी अटॅच केलेत. कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखाली मला ज्या ज्यावेळी मला समस्या आल्या त्यावेळी मी सरांना रात्री सुद्धा फोन लावायला तर सरांनी माझा उचलून मला योग्य मार्गदर्शन केलं. त्यामुळं आज हे प्लॉट माझे एवढे सुंदर आणि निरोगी, लांबी, फुगवण आणि साईज, पाकळ्यातलं अंतर चौबाजूनी जर बघितलं तर घडामध्ये सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंना एकच आहे, कमीत कमी खर्च करून द्राक्ष बागे कशी आणता येईल याच्याकडे लक्ष द्यावं. सर्वांना एक माझं विनंती आहे की ट्रेनिंग ट्रेनिंग हे महत्वाचं आहे. ट्रेनिंगला तुम्ही सर्वांनी जरा थोडंसं घ्या. ट्रेनिंगमधनं सरांनी सांगितलेलं तुम्ही तुम्हाला पटलं तर ते वापरा, नसेल तर सोडून द्या, पण ट्रेनिंग अटॅच करा. त्यातून तुम्हाला जमिनीच्या मुळीपासून ते माल विक्रीपर्यंत तुम्हाला सर्व अभ्यास त्यात पाहायला मिळेल. ही एक शेतकरी बंधूंना विनंती आहे. आणि इथून पुढं सर्व शेतकऱ्यांनी या संकटाला या पद्धतीने नियोजन करून मात देऊया आणि चार पैसे आपल्याला शिल्लक राहतात काय याच्याकडे जरा लोकांनी पाहावं. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.